सतेज चषक फुटबॉल स्पर्धेत गडहिंग्लजच्या दोन्ही संघांना स्थान नाही. स्थानिक फुटबॉल वर्तुळात नाराजी, केएसएला निवेदन सादर. संघटनांनी वर्षभर तयारी करूनही संधी नाकारल्याने असंतोष. सतेज चषक वरिष्ठ गटाची फुटबॉल स्पर्धा आज 1 मार्चपासून कोल्हापुरात सुरू होत आहे. मात्र या स्पर्धेत गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन आणि संयुक्त भीमनगर फुटबॉल क्लब या दोन संघांना वगळण्यात आले आहे. या निर्णयामुळे स्थानिक फुटबॉल वर्तुळात तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. गडहिंग्लजमधील सर्व स्थानिक संघांनी कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनला केएसए निवेदन दिले असून वरिष्ठ गटात प्रवेश मिळत नसेल तर ग्रामीण लीग स्पर्धेचा उपयोग काय, असा सवाल उपस्थित केला आहे. केएसएने गेल्या आठवड्यातच गडहिंग्लज ग्रामीण फुटबॉल लीग आयोजित केली होती. या स्पर्धेत गडहिंग्लज युनायटेडने प्रथम तर संयुक्त भीमनगर फुटबॉल क्लबने द्वितीय क्रमांक पटकावला होता. या विजेत्या आणि उपविजेत्यांना थेट बाद फेरीच्या स्पर्धेत प्रवेश मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र सतेज चषक स्पर्धेच्या लॉटरीत या दोन्ही संघांना वगळण्यात आले. त्यामुळे खेळाडूंमध्ये असंतोष पसरला आहे. संघांनी तातडीने केएसएशी संपर्क साधला असता संयोजकांकडे बोट दाखवत जबाबदारी झटकली गेली. ही भूमिका पाहून संयुक्त भीमनगर, Kalbhairi football club, soccer training centre आणि गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन यांनी केएसए अध्यक्ष व सचिवांना निवेदन पाठवले आहे. गेल्या दशकभरापासून गडहिंग्लज ग्रामीण लीग स्पर्धा केएसएच्या माध्यमातून घेतली जाते. या स्पर्धेत विजेतेपद मिळवण्यासाठी स्थानिक संघ वर्षभर मेहनत करतात. किट, बूट आणि खेळाडू नोंदीसाठी प्रत्येक संघ लाखो रुपये खर्च करतो. मात्र कोल्हापुरातील वरिष्ठ गटात स्थान न मिळाल्यास या लीग स्पर्धेचा उपयोग काय, असा सवाल संघटनेने उपस्थित केला आहे. या संदर्भात काळभैरी रोडचे अध्यक्ष दयानंद पाटील, सॉकर ट्रेनिंग सेंटरचे किरण कावनेकर, संयुक्त भीमनगरचे विनोद मुनीव आणि गडहिंग्लज युनायटेडचे संदीप कांबळे यांच्या सह्यांसह निवेदन पाठवण्यात आले आहे.